नमस्कार सर्वांना. काम कोणतेही असो, त्याचे नियोजन असणे खूप महत्त्वाचे असते बरं, कारण कामाचे नियोजन हे त्या कार्याचे अर्धे यश असते. आपल्या मुलांचा आयुष्यातील बराच काळ हा विद्यार्थी म्हणून जात असतो. अशा वेळी आपण आपल्या लेकरांना चांगला माणूस कसं बनावं याबद्दल तर बऱ्याच वेळा सांगत असतो, पण आपण मुलांना कधी चांगला विद्यार्थी कसं बनावं हे सांगितलं आहे का? हेही सांगायला हवं बरं. आपल्याला आपले मूल चांगले विद्यार्थी बनावे वाटत असेल तर त्यातील महत्त्वाची गोष्ट म्हणजे वेळेचे नियोजन. आणि आपल्या सेवासदन परिवारातील या लाडक्या लेकरांनी अभ्यासाचे कसे नियोजन केले आहे ते पाहूया मग.
आपल्या सेवासदनमधील जी मुलं आहेत ना, ती अभ्यास करण्याची त्यांची एक वेगळी पद्धत आहे, कारण वेळ आयुष्यामध्ये खूप महत्त्वाची आहे. आणि या दिवसाभरामध्ये जे आपल्याला चोवीस तास मिळतात त्या चोवीस तासाचं नियोजन करून त्यातील काही वेळ अभ्यासासाठी, काही वैयक्तिक कारणासाठी असं जर आपण योग्य नियोजन जर केलं तर मला वाटतं की आपला जरासाही वेळ वाया जाणार नाही. आणि म्हणून सेवासदनमधील आपल्या प्रत्येक मुलाची अभ्यासाची एक वेगळी पद्धत आहे, ती म्हणजे वेळेचं नियोजन करणे. आणि म्हणून हे आपल्या सगळ्यांसोबत सुद्धा मला हा व्हिडिओ खरं तर शेअर करावा वाटला, कारण आता रवी दहावीमध्ये आहे. रवी, तू हे स्वतः नियोजन केलेलं आहेस ना, तर रवीनं स्वतः हे नियोजन वेळेचं केलेलं आहे, है की नाही? तू सांग बरं, असं नियोजन केल्यामुळे तुला काय फायदा झाला?
टाईम वाचते त्याच्यामुळं आणि आपल्याला त्या सवय लागते की किती टायमात कोणता अभ्यास करायचा.
हो, हे पण लक्षात येते की किती वेळेमध्ये कुठला अभ्यास झाला पाहिजे, ह्याच्यात कुठला आपला विषय तर सुटत नाही ना. आणि प्रत्येक विषयाला काय होतं, रिव्हिजन पण होतं, हो की नाही? तर आता हा दहावीला आहे आणि बालाजी आता नववीला आहे, तर बालाजीनं सुद्धा त्याचा वेळापत्रक बनवलेलं आहे, हो की नाही? तर आता हे वेळापत्रक कसं आहे हे आपण थोडंसं बघू.
हे इयत्ता दहावीसाठी रवीनं हा टाइम टेबल बनवलेला आहे. तर हा चार पंचेचाळीसला पहाटे उठणार आहे. त्यानंतर सकाळी म्हणजे पाच ते साडेसहा हा विज्ञानाचा अभ्यास करणार आहे. साडेसहा ते सात तो आवरणार आहे शाळेसाठी, कारण त्याची शाळा सकाळ शिफ्टमध्ये आहे. त्यानंतर सात ते साडेबारा हा त्याच्या शाळेचा टायमिंग आहे. त्याचबरोबर नंतर तो शाळेतून आल्यानंतर साडेबारा ते दीड त्याचा फ्री टाईम आहे, त्याच्यामध्ये तो जेवण करेल, त्याचा आवरेल. त्यानंतर दीड ते तीनपर्यंत तो शाळेचा अभ्यास करणार आहे. परत तो तीन ते सव्वा तीनपर्यंत फ्री टाईम त्यानं घेतलेला आहे त्याच्या वैयक्तिक कारणासाठी. त्याचबरोबर सव्वा तीन ते पाचपर्यंत गणित, मराठी आणि इंग्रजीचा तो अभ्यास करणार आहे. आणि परत पाच ते साडेसात तो परत अभ्यासासाठी बसणार आहे. साडेसात ते आठला त्यानं फ्री टाईम ठेवलेला आहे. आणि नंतर आठ ते साडेदहापर्यंत तो इतिहास, राज्यशास्त्र, भूगोल अशा विषयांचा तो अभ्यास करणार आहे, हो की नाही? तर रवी, तुला असा अभ्यास करताना छान वाटतंय का आता?
हो.
हो ना? तर तुझा अभ्यास पण खूप चांगल्या पद्धतीनं होतो ह्याच्यामुळं, आहे की नाही? आता बालाजीचं पण टाइम टेबल याच्याप्रमाणेच आहे. बालाजी नववीमध्ये आहे. तर बालाजीचं सुद्धा टाइम टेबल असंच आहे बघा, तुम्हाला बघता येईल. त्यांना प्रत्येक विषयासाठी वेगळा वेळ आणि हे त्यांचं त्यांनी बनवलेलं आहे, त्यामुळे त्यांना वेळेचा कसा उपयोग करायचा हे त्यांचं त्यांना कळालं पाहिजे. दुसऱ्यांनी बनवून दिलेला टाइम टेबल कदाचित ते फॉलो करणार नाहीत, पण स्वतः बनवलेलं टाइम टेबल मात्र ते वेळेमध्ये पूर्ण करतील. असं सेवासदनमधील प्रत्येक मुलांचं अशा प्रकारचा हा टाइम टेबल आहे.
आता आपण प्रज्ञा दीदीकडे जाऊया, तिला विचारूया तिच्या वेळेचं नियोजन.
प्रज्ञा दीदी, तू केलंस का ग तुझ्या अभ्यासाचं नियोजन?
हो आई, हे बघ मी पण केलंय माझं अभ्यासाचे नियोजन.
हो, खूप छान बाळा. तू तर संडेचं पण नियोजन केलेलं आहेस, म्हणजे सुट्टीचा सुद्धा दिवस तू कसा घालवणार याचं सुद्धा तू सुंदर नियोजन केलंस.
हो.
बरं, कसं वाटतंय तुला? का बरं ह्याचा काय फायदा होतोय तुला?
आई, अ, वेळापत्रकचा हा फायदा आहे की आपण वेळ अ, अ, आपण वेळ त्या वेळेत ते काम करू शकतो आणि आपल्याला नक्कीच त्यामुळे यश प्राप्त होतोय. आणि हे तूच मला शिकवलेलं आहेस ना. आणि आपण जर वेळापत्रक घेतलं, आता बघ हे वेळापत्रक मी मनानं तयार केलेलं आहे.
हं.
तर मला ह्या वेळापत्रक अ, प- पत्रकाने एवढं कळतं की आपल्याला स्वतःचा एक कंट्रोल राहतो की आपल्याला ह्या वेळेमध्ये हा टास्क पूर्ण करायचाच आहे म्हणून, आणि हा मला खूप फायदादायी आहे.
खूप छान, खूप छान. बरोबर आहे, हे की नाही? म्हणून अभ्यासाचं नियोजन करत असताना वेळेचं नियोजन हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे, हो की नाही?
हो.
छान. हा व्हिडिओ तुमच्या मुलांसाठी फायदेशीर आहे का? नक्की.